सर्व पोलीस पाटील बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी पोलीस पाटलांच्या मार्गदर्शनासंदर्भात जो मेळावा आयोजित केलेला आहे, आपल्याला आज मेळाव्याचे मार्गदर्शक माननीय सुजित चव्हाण, अक्षर मानव संघटना, ॲडव्होकेट अनिता चव्हाण भोर कार्यालय आणि सचिन कांबळे सर बार्टी संस्था हे आपल्याला मार्गदर्शक आज या ठिकाणी लाभलेले आहेत. कृपया पोलीस पाटील हे काम करत असताना आपल्याला अतिशय अशा कामामध्ये अडचणी येत असतात, परंतु ज्यावेळेस आपल्याला अडचण तयार होते त्यावेळेस आपल्याला त्याच्यावरती मार्ग सुचत नाही आणि हेच उद्दिष्ट डोक्यात ठेवून या संस्थेने आज आपल्यासाठी एवढा लाख मोलाचा आणि अनमोल ठेवा या ठिकाणी उपलब्ध करून ठेवलेला आहे. त्याबद्दल आपण सर्व पोलीस पाटील बंधू आणि भगिनींनी आपला लाख मोलाचा वेळ देऊन या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्व पोलीस पाटील बंधू आणि भगिनींचे हार्दिक स्वागत करतो या ठिकाणी. आणि आता यापुढे
स्वागत करा.
या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहिल्याबद्दल आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत. आणि
ॲडव्होकेट
या ठिकाणी माननीय सुजित चव्हाण सर यांना या ठिकाणी पोलीस पाटील संघटनेच्या वतीने एक पुष्प देऊन सन्मानित करण्यात येत आहे. कृपया त्यांनी सन्मानाचा स्वीकार करायचा. तसेच ॲडव्होकेट अनिताताई चव्हाण भोर न्यायालय यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. कृपया त्यांनी सन्मानाचा स्वीकार करावा.
सहाय्यक आयुक्त.
तसेच सचिन कांबळे सर बार्टी संस्था यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. कृपया त्यांनी सन्मानाचा स्वीकार करावा.
टाळ्या वाजवा आता जरा.
पण मी प्रथम माझी ओळख करून देतो. मी प्राध्यापक सुजित चव्हाण, अक्षर मानव संघटना महाराष्ट्र राज्याचा मी संघटक, तसेच अक्षर मानवचे जवळपास 75 ते 80 विभाग आहेत, त्याचा बाल विभाग महाराष्ट्र राज्याचा प्रमुख म्हणून मी काम पाहतो. याच्यामध्ये आम्ही काम करत असताना देखील आम्हाला या सर्वच प्रशासनाचा आणि कायदा सुव्यवस्थेचा हातभार असतो किंवा त्याची मदत घेऊन आम्हाला कार्य करत राहतो. आणि अट्रॉसिटी ही गोष्ट अशी आहे की जी मूळचीच परंपरेनुसार आपल्या समाजव्यवस्थेमध्ये खतपाणी घालून वाढवलेली गोष्ट आहे. तर याच्या विरोधात आपल्याला कायद्याची अंमलबजावणी करत असताना येणाऱ्या अडचणी, त्याच्यासाठी असणारा आपल्याकडे ज्ञान, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. कारण आज कायद्याचा जसा उपयोग होतो तसाच गैरवापर देखील होताना आपल्याला दिसतो. आणि पोलीस पाटील म्हणून काम करत असताना आपल्यासमोर जी आव्हानं उभी राहतात याच्यामध्ये आपल्याला नेमके निर्णय काय घ्यावेत, कसे घ्यावेत, कशाच्या आधारावरती घ्यावेत, ही एक तारेवरची कसरतच असते. त्यामुळे आज आपण या कार्यशाळेमध्ये आमंत्रित आहात. आजच्या कार्यशाळेच्या निमित्तानं आपल्या शंका कुशंका ज्या काही असतील किंवा काम करताना येणाऱ्या अडचणी जर असतील तर आपण इथं मोकळे मनाने बोलूया आणि एक कुटुंब म्हणून इथून जाताना निरोप घेत असताना पोलीस पाटील संघटना म्हणून आपण सर्वच आपल्या तालुक्यासाठी एक संविधानिक काम कसं उभं करू शकतो यासाठी एक विचार करूया. अक्षर मानव संघटना ही मुळातच आपल्याला मानवी समाजात कुठले भेद नकोत याच्यासाठी काम करते. माणसानं जी जातीची धर्माची उतरंड तयार केली याच्यामुळं गुन्हे जे घडायला लागले आणि त्या गुन्ह्यांमध्ये ज्ञान नसल्यामुळं त्याचे होणारे जे विक्टीम्स आहेत, ज्याला आपण त्याला बळी पडणारे जे लोक आहेत असं आपण म्हणू गुन्ह्यांना, यांना आपण संरक्षण कसं देऊ शकतो याच्यासाठी आपल्याला राज्यघटना किंवा आपलं संविधान खंबीर असतं. पण आपण माणूस म्हणून काम करत असताना माणूस म्हणून काय वागलं पाहिजे याचं एक नागरिकशास्त्र पण दुसऱ्या बाजूला आपल्याकडे आहे. या नागरिकशास्त्राचा अंमल होताना आपल्याला दिसत नाही. नागरिकशास्त्रात आपल्याला समजतं की प्रत्येक माणसाला या देशामध्ये एक समान वागणूक दिली गेली पाहिजे, कारण प्रत्येकाचं मूल्य एक समान आहे. आपल्याला मतदानाचा देखील अधिकार त्याच अर्थानं एक समान पातळीवरती आहे. म्हणजे देशाचा राष्ट्रपती किंवा पंतप्रधान जरी असतील तरी त्यांना देखील मतदानाचा जो अधिकार आहे तोच आपल्या सामान्य व्यक्तीला दिलेला आहे. तरीही प्रजासत्ताकाच्या 75-76व्या वर्षी प्रजेची खरंच सत्ता आहे का या देशामध्ये, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण प्रजा ज्या अर्थानं या देशामध्ये भरडली जाते याच्यामध्ये कायदा हे जरी त्याचं सुरक्षा कवच असलं तरी त्याचा अंमल करत असताना आपल्याला जी आव्हानं येतात या आव्हानासाठी मी आपल्या सर्वांसाठी ही कार्यशाळा आपण आयोजित केलेली. या निमित्तानं भोरचे नायब तहसीलदार इथं उपस्थित आहेत, माननीय कदम साहेब यांचे आपण स्वागत करूया एकदा टाळ्या वाजवूया. साहेबांना विनंती करतो कृपया आपण स्थानापन्न व्हावं. सकाळच्या सत्रात खूपच दर्जेदार अशी चर्चा झाली, मार्गदर्शन झालं. सगळेच पोलीस पाटील या निमित्तानं काही ज्ञान घेऊन गेले आणि एक संविधानिक काम उभं करू या विचारानं देखील गेले. पण आपण पुन्हा मी तेच बोलतो की मानवी समाज म्हणून काम करत असताना गुन्हे का घडतात याचा जर आपण विचार केला तर गुन्हा पहिल्यांदा मेंदूमध्ये जन्म घेतो आपल्या, आणि तो मेंदू आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला असणाऱ्या मानवी समाजामध्ये याची अंमलबजावणी करू पाहतो. तर हे भेदाभेदाचं जे काही आपल्याला शिकवलं जातं यातून आपण जर बाहेर आलो तर नक्कीच गुन्हे सुद्धा कमी होतील आणि अट्रॉसिटी हा त्याच भेदांवर आधारित असणारा एक खूपच संवेदनशील असा गुन्हा आहे. कारण कुठल्याही माणसाला त्याची स्वतःची जी पत आहे, त्याची स्वतःचं जे मूल्य आहे याची हेळसांड होताना जो मानसिक त्रास होतो त्या मानसिक त्रासाचा खूपच जास्त त्याच्या आयुष्यावर प्रभाव पडतो. म्हणजे गुन्हे होतात, दाखल होतात, न्याय पण मिळतो, पण न्याय मिळणं म्हणजे काय तर आरोपीला शिक्षा होणं ही एक बाजू, पण त्याच्या आधी तो जो कोणी त्याच्यामध्ये भरडला गेलेला व्यक्ती आहे त्याच्या मानसिकतेचा आपण काय करणार आहोत, तर ती